मैत्री. आजच्या मैत्रीच्या दिवसाच्या माझ्याकडून माझ्या सगळ्या सख्यांना मैत्रीपूर्ण अशा शुभेच्छा. हीच मैत्री खूप काही शिकवते. आजही आजही मैत्री वर्तमानातल्या दुःखावर भूतकाळातलं ते औषध मारून सुखाची फुंकर घालते आणि अलगद आनंदानं पापण्या ओल्या होतात. कारण काय? कारण आम्हीच आमचा मार्ग स्वीकारलेला आहे की आठवण आली ना फोन करायचा. तासभर अर्धा तासभर आम्ही गप्पा मारतो. त्या गप्पांमध्ये थोडं तुझं थोडं माझं, यात आम्ही एकमेकींना शिव्या देतो. तू माझं ऐक, मी तुझं ऐकते, अशी आमची चढाओढ लागलेली असती. शब्दांचं आणि भावनांचं भांडण नक्कीच लागलेलं असतं, पण आम्ही एकमेकींना अजिबात इथं जिंकू देत नाही. कारण आमची प्रत्येकीची चढाओढ असते की मीच जिंकणार. आणि मला वाटतं आत्ताच्या काळात हे फार गरजेचं झालेलं आहे, कारण कुठेतरी मैत्रीचं स्वरूपसुद्धा बदलत चाललेलं आहे. आपली जीवनशैली, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातले ताण तणाव हे वाढतच चाललेले आहेत, जबाबदाऱ्या आहेत, पण मग कुठेतरी कुठेतरी हे जे टॉनिक आहे ते.